नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुंबई कारागृह विभाग या विभागामध्ये ज्याही उमेदवारांनी अर्ज केलेले आहेत त्या सर्वच उमेदवारांचा त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होणार आहे. त्याचं कारणही तसंच आहे. नुकतंच एक नोटिफिकेशन समोर आलेलं आहे. ते म्हटलं म्हणजे असं की छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जे कारागृह विभागाची भरती राबवण्यात आली त्या भरतीमध्ये एकूण 315 जागेसाठी ते भरती राबवण्यात आली होती. आणि ज्यावेळेस अंतिम मेरिट त्या ठिकाणी लावण्यात आलं तर तिथं 315 उमेदवारांना त्यांचे कागदपत्र पडताळणीसाठी ज्यावेळेस बोलवण्यात आलं म्हणजे 112 उमेदवार त्या ठिकाणी गैरहजर राहिले. म्हणजे याचा अर्थ काय की ते मुलं इतर दुसऱ्या घटकामध्ये लागलेले आहे, त्यांची निवड झालेली आहे, म्हणून ते मुलं त्या ठिकाणी कागदपत्र पडताळणीसाठी गैरहजर राहिले. तर अगदी तसंच त्याच्यापेक्षाही वेगळं असं मुंबई कारागृह डिव्हिजनमध्ये घडणार आहे. त्याचं कारणही तसंच आहे. ते कारण म्हटलं म्हणजे तिथं सलग 4 घटकामध्ये भरती राबवण्यात आली. तो पहिला घटक म्हटलं म्हणजे CP Mumbai, त्याच्यानंतर CP Mumbai चालक पोलीस आणि बँडमॅन पोलीस, तसेच आपला कारागृह विभाग, अशा 4 घटकांमध्ये तिथं जवळजवळ भरती राबवण्यात आली. आणि कारागृह विभाग या विभागामधल्या ज्या जागा आहे त्या जागा एकूण 717 जागा होत्या, तर त्या 17 जागा आपण एकाकडे ठेवू आणि जे आपले 3 घटक आहे त्या 3 घटकांच्या जागांचं ॲनालिसिस करू आणि त्याच्यानंतर मग आपण नेमका ज्या विद्यार्थ्यांनी तिथं अर्ज केला होता त्या विद्यार्थ्यांना तिथं कसा फायदा होणार आहे याविषयी आपण सविस्तर चर्चा करू. तर मुंबई शहर पोलीसला CPला एकूण जागा होत्या त्या 2572 जागा होत्या. तिथं ओपनला जागा होत्या 722. त्याच्यानंतर बँडमॅनला 24 जागा होत्या. यावेळेस कमी जागा होत्या बँडमॅनला मुंबई शहरसाठी. त्याच्यानंतर मुंबई पोलीस चालक यांच्यासाठी 917 जागांसाठी भरती राबवण्यात आली. त्याच्यामध्ये ओपनच्या जागा होत्या 257. आता या तीन घटकांची आपण जर इथं बेरीज केली या जागांची, तर ती जवळजवळ आपल्याला 3513 एवढी टोटल त्या ठिकाणी या जागांची मिळते. तर आता या ठिकाणी मूळ मुद्दा सांगायचा झाल्यास तो म्हणजे असा की जवळजवळ तिथं 3500 जागा या तीन घटकांच्या होत आहे आणि कारागृह विभागाच्या 717 जागा. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला या ठिकाणी सांगितलं आहे की सगळ्यात अगोदर जे प्राधान्य मुलं देत असतात ते शहर पोलीसला, सिटी पोलीसला देत असतात, त्याच्यानंतर चालक पोलीसला देत असतात आणि बँडमॅन पोलीस तिथं पण ते प्राधान्य देत असतात. त्याच्यानंतर मग चौथा पर्याय कारागृह विभागातील जे कारागृह पोलीस आहे यांना देत असतात. मग आता या घटकामध्ये, कारागृह विभाग या घटकामध्ये ज्या मुलांनी अर्ज केलेले आहे त्यांचा या ठिकाणी खूप असा फायदा होणार आहे. म्हणजे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी 112 उमेदवार गैरहजर राहिले, तर या ठिकाणी याच्यापेक्षाही जवळजवळ 3 पट उमेदवार त्या ठिकाणी गैरहजर राहण्याची शक्यता आहे. कारण काय, हे ॲनालिसिस करून तुम्हाला दाखवलंच मी की जवळजवळ 3000 जागा त्या 3500 जागा त्या घटकामध्ये, तीन घटकांमध्ये आहे. तर आता त्या तीन घटकांमध्ये सुद्धा उमेदवारांनी परीक्षा दिलेली आहे आणि कारागृह विभाग या घटकामध्ये सुद्धा त्याच उमेदवारांनी परीक्षा दिलेली आहे. मग जास्तीत जास्त चान्सेस त्या तीन घटकांमध्ये उमेदवारांची निवड होण्याची आहे.
आणि इकडे पण ते उमेदवार सिलेक्ट होणार, परंतु प्राधान्य कोणत्या घटकाला देणार आहेत ते त्या तीन घटकांना देणार आहेत. म्हणून कारागृह विभागातील इकडच्या ज्या जागा आहेत, ज्या वॅकन्सी आहेत, त्या जागा जास्तीत जास्त मुलांना त्या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे वेटिंग जी आहे मुंबई कारागृह विभाग, त्या विभागाची जी वेटिंग लिस्ट आहे, ही वेटिंग लिस्ट खूप अशी मोठी असणार आहेत. आणि त्याच अनुषंगाने मग त्या ठिकाणी जे मेरिट राहील कारागृह विभागाचं मुंबई डिव्हिजनचं, ते खूप कमी लागणार आहेत. तर <clears throat> नेमकं या ठिकाणी मुंबई कारागृह विभाग इथं ज्या विद्यार्थ्यांनी, ज्या उमेदवारांनी अर्ज केलेले आहेत त्यांचा नेमका कसा त्या ठिकाणी फायदा होणार या संदर्भात आपण सविस्तर चर्चा केलेली आहे. तर या ठिकाणी आपण थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.